नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, नवीन मूर्ती जेव्हा घरामध्ये येते तर घरच्या घरी आपण प्राणप्रतिष्ठा कशी करावी याबद्दल आपण थोडक्यात माहिती सांग सांगत आहे. तर बघा, आपल्याला प्राणप्रतिष्ठा करणे खरंच म्हणजे म्हणजे प्राण म्हणजे काय तर जीवशक्ती जी मूर्तीला जिवंत करते, आणि प्रतिष्ठा म्हणजे काय तर आपण स्थापना करणे, म्हणजेच मूर्तीला देवस्थान किंवा मग आपण जेव्हा मंदिरात स्थापन करतात तर ते आपण जेव्हा आपण मूर्ती जेव्हा स्वामींची किंवा कोणतीही मूर्ती आपण घरामध्ये आणतो तर त्यावेळेस त्याची त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे म्हणजे त्या मूर्तीला देवत्व आणणे, प्राण म्हणजे त्या मूर्तीमध्ये प्राण आणणे.
म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये
प्राणप्रतिष्ठा म्हणजे मूर्तीमध्ये काय प्राण स्थापित करणे आणि त्यांना जिवंत करणे. बघा, प्राणप्रतिष्ठा करणे म्हणजे घरामध्ये खरंच खूप सकारात्मक गोष्टी होतात. बघा, प्राणप्रतिष्ठा करण्याच्या अगोदर आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. सगळीकडे आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. तर देवघर स्वच्छ करून आपल्याला त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. बघा, आपल्याला सर्वप्रथम आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. म्हणजे कोणतीही प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर आपण श्री आधी सर्वप्रथम आपल्याला गणपतीचे स्थापना करायची आहे. म्हणजे ओम गणगणपती म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जेव्हा जी मूर्ती आपण घरामध्ये आणेल नवीन तर त्याची प्राणप्रतिष्ठा करताना आपण अभिषेक करणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृत घेऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर पंचामृत म्हणजे आपल्याला साखर, तूप, दही, दूध आणि तूप, मध या पाच गोष्टीच्या मिळून आपल्याला पंचामृताने आपल्याला अभिषेक स करायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामीचा आपल्याला सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. बघा, आपल्याला स्वामी म्हणजे आपल्याला पुरुष सूक्त म्हणजे जी काही मूर्ती आपण जेव्हा घरी आणतो तर ते पुरुष असेल तर ते आपल्याला म्हणजे मूर्ती पुरुष असेल तर आपल्याला पुरुष सूक्त म्हणणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. तर आपण एक वेळेस पुरुष सूक्त म्हटलं तरी चालतं, मनोभावे आपण पुरुष सूक्त म्हणावे. त्यानंतर स्त्री सूक्त पण सोळा वेळेस म्हणायचं आहे. तर आपल्याला मन ते पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त हे आपल्याला सोळा वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांचा मंत्र नामस्मरण करायचं आहे. खूप छान मनोभावे पूजा करायची आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची. तर आपल्याला त्या दिवशी खूप जास्तीत जास्त सेवा केली तरी चालते. तर त्यामुळे प्राणप्रतिष्ठा ज्या दिवशी होते त्या दिवशी आपल्या घरामध्ये गोड गोड नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे आपल्या जे काही तुम्ही नैवेद्य दाखवणार आहे तर ते गोड करायचं आहे घरामध्ये आणि ते नैवेद्य आपल्याला करायचे आहे. तर बघा, आपल्याला सर्वप्रथम प्राणप्रतिष्ठा करताना आपल्याला पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे.
संकल्प करायचा आहे. बघा, संकल्प करताना आपल्या हातामध्ये
त्यानंतर आपल्याला संकल्प करून असं म्हणायचं आहे की आपण तुम्ही मूर्ती जेव्हा प्राणप्रतिष्ठा होईल तर मी मनोभावे तुमची पूजा करेल, रोजची रोज सेवा करेल, आरती करेल आणि दररोज दर गुरुवारी आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचं आहे, स आपल्याला नित्यसेवा करायची आहे, स्वामी सेवा करायची आहे. तर हे सगळे सेवा माझ्याकडून करून घ्या, हे आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर ते संकल्प करून आपल्याला ते पाणी ताटात सोडायचं आहे आणि स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला स्वामी आपल्याला देवघरात स्थापन करायचं आहे. तर देवघरामध्ये आपल्याला स-, स्थापन करताना आपल्याला मध्यस्थानी आपल्याला आहे.
स्वामी मूर्ती ठेवायची.
बघा, घरी नवीन मूर्ती जेव्हा आपण ग-, आणतो तेव्हा प्राणप्रतिष्ठांना ह्या या हिंदू धर्मामधील खूप महत्त्वाचे विधी मानले जाते. ज्या द-, मंदिरात पण आपण प्राणप्रतिष्ठा करतो किंवा त्याचा अभिषेक केला जातो, म्हणजे धार्मिक विधी द्वारे केले जाते. यामध्ये प्रथम भजन मंत्राचे पठण दरम्यान मूर्तीची स्थापना केली जाते. तसे प्राण या शब्दाचा अर्थ प्राणशक्ती आणि प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. प्राणप्रतिष्ठा म्हणजे प्राणशक्तीची स्थापना, म्हणजे आपण देवतेला जिवंत करतो आणि त्यांचे त्या मूर्तीचे आपण रोजच्या रोज आपण पूजा करणार असतो. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा करूनच आपण त्या विधीनुसार आपण ते पुढे त्यांची सेवेला आपण सेवा करू शकतो. म्हणजे बघा, हिंदू धर्मामध्ये जीवनात प्राण अभिषेकपूर्वी कोणतीही मूर्ती पूजेला योग्य मानली जात नाही, परंतु ती निर्जीव मूर्ती मानली जाते. प्राणप्रतिष्ठेद्वारे त्यांच्या शक्तीचा अंतर्भाव होतो आणि त्यांचे देवामध्ये रूपांतर होते. यानंतर ते पूजेला आणि शक्तीला पात्र बनते. मग लोक त्या मूर्तीची पूजाही करू शकतात. म्हणजे आपण त्यानंतर ती योग्य मूर्ती होते आणि त्या आपण मूर्तीची पूजा करू शकतो. प्राणप्रतिष्ठेच्या प्रक्रियेनंतर मंदिरात किंवा देवाच्या रूपातील मूर्तीची स्थापना करून तिची पूजा केली जाते असे मानले जाते. आणि प्रत्येक भाविक आपण मनोभावे पूजा करून त्यांचे आशीर्वाद नक्कीच घेतात. त्यामुळे आपण घरच्या घरीही आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो. जर तुम्हाला पंडित जर म्हणजे पंडितांना बोलूनही तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्राणप्रतिष्ठाही केली जाते. तर बघा, अशी कर नवीन सेवेकरी असाल तर तुम्ही नवीन मूर्ती आणा, तर ती आपल्याला मूर्ती पितळेची असावी आणि तीन इंचापेक्षा जास्त मोठी नसावी. जर तुम्ही देवघरात स्थापन करणार असाल तर आपली मूर्ती छोटीच घ्यायची आहे पितळेची. तर छान अशी मूर्तीची स्थापना करून आपण त्या पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला मग छान गोड दळाचा पो नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांचे खूप छान आशीर्वाद घ्यायचे आहेत. प्रतिष्ठा केल्यामुळे स्वामी समर्थांचे संबंध दृढ होतात आणि भक्तांना आध्यात्मिक लाभ मिळतो. स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्याने घरात नेहमीच त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर असे खूप आशीर्वाद घ्यायचे आहेत, आपल्याला खूप छान सेवेला लागायचं आहे. तर बघा, आजची प्राणप्रतिष्ठा आपण घरच्या घरी करू शकतो आणि तुम्ही जर नवीन मूर्ती आणायला असाल तर ती पितळेची असावी, अखंड मूर्ती असावी आणि छान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अशा प्रकारे करू शकतो किंवा अशा विधियुक्त पद्धतीने तुम्ही करू शकतो. तर
मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.